नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. नगरपालिका आणि नगरपालिकेमार्फत करण्यात येणारे भ्रष्टाचारयुक्त घोटाळे हे pusadमध्ये कमी नाही. रोज काही ना काही नवीन नगरपालिका pusad यांच्या मार्फत आपल्याला बघायला मिळते. कुठे भ्रष्टाचारयुक्त रस्ते, भ्रष्टाचारयुक्त नाली आणि कुठे तर जे pusad मधले लेआउट आहे त्यांना परमिशनच नाही, अनाधिकृत बांधकाम असे विविध जे भ्रष्टाचारयुक्त काम आहे ते pusadमध्ये नगरपालिकेमार्फत तेथील मुख्य अधिकारी, तेथील अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी यांच्या मार्फत मोठ्या प्रमाणावर सद्यस्थितीमध्ये सुरू आहे. एकीकडे नगरपालिकेमार्फत छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सुभाषचंद्र बोस चौक हा जो रस्ता आहे या रस्त्याचे काम अतिशय कासवाच्या संत गतीने सुरू आहे. हेच काम एका साईडचे पूर्ण करण्यात आलेही नाही, तेच दुसऱ्या साईडचा सुद्धा रस्ता पूर्णपणे फोडला आणि टाकलं काय मोठमोठी गिट्टी. एक काम पूर्ण धड चांगल्या पद्धतीने करायचं नाही आणि तेच दुसरीकडे रस्ता फोडून ठेवायचा किंवा त्या ठिकाणी मोठमोठी गिट्टी, मोठमोठे दगड हे टाकायचे आणि जे सर्वसामान्य pusadkar आहे यांच्या जीवाशी पूर्णपणे खेळायचं. हे काम म्हणजे नगरपालिका अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहे. ज्याप्रमाणे आपण बघत आहे आणि मी सांगितलं सुद्धा की नगरपालिका आणि नगरपालिकायुक्त जे काम आहे ते मोठ्या प्रमाणावर वादाच्या भोवऱ्यात आहे. सद्यस्थितीमध्ये आपण आलेलो आहे नगरपालिकेमार्फतच सुरू असलेलं एक रस्त्याचं काम, परंतु या रस्त्याच्या कामाची खरंच इथे गरज होती का हा मोठा प्रश्न. गरज नसतानाही नगरपालिका pusad इथलचे मुख्य अधिकारी, अधिकारी, पदाधिकारी कुठेतरी आपला आर्थिक लाभ व्हावा या उद्देशाने रस्त्याची गरज नसताना सुद्धा त्या ठिकाणी मोठमोठे चिरे आणून टाकले आणि तेच चिरे आज pusadकरांना नाहक अशी दाखवून द्या एकदा अशी अडचण होत आहे. सद्यस्थितीमध्ये आपण आलेलो आहे pusad शहर पोलीस स्टेशनच्या समोर हा आपला रस्ता आणि थेट जे आपलं मुखरे चौक हा जो भाग आहे याच ठिकाणी आता तुम्हाला दाखवूनही देतो. थोडक्यात थोडं मागे येऊन जा, हे रस्ता दाखवून द्या एकदा, रस्ता दाखवून द्या पूर्णपणे. खरंच या रस्त्याला बघून तुम्हाला वाटते का की या रस्त्याला बांधकामाची गरज आहे का? रस्ता दाखवून द्या एकदा. वाटते का तुम्हाला या रस्त्याला बांधकामाची गरज आहे का?
अतिशय टापटीप रस्ता आहे. खड्डाही जर बघितला तर एखादा नॉमिनल खड्डा, चला एखादा टिकलीवाणी, गालावर टिकली असल्यावानी हा खड्डा इथे आपण बघू शकतो. परंतु आपण दुसरीकडे काय बघतो, तेच त्याच रस्त्याचा दुसरा भाग हा अगदी एका दिवसामध्ये आता परमिशनच कशी मिळाली किंवा हे आयडिया तरी कशी आले नगरपालिका pusad यांना, हाच मोठा प्रश्न पडतो. तेच जर दुसरी बाजू बघितली तर हे मोठे मोठे चिरे. एक मला सर्वात मोठा प्रश्न पडला की खरंच या रस्त्याची गरज इथे होती का? अरे pusadमध्ये आणखी हे नगरपालिकेमार्फत बरेच असे भाग आहे ज्या ठिकाणी रस्त्याची, नाल्याची, इतर सुखसुविधांची नितांत अशी गरज आहे. ते सर्व सोडून तुम्ही इथे गरज नसताना रस्ते का बरं बांधता? हा माझा मुख्याधिकारी नगरपालिका pusad अभिजित वायकोस, त्याचप्रमाणे बांधकाम विभाग इथलचे अधिकारी, नगर अभियंता, इंजिनियर यांना माझा खुला प्रश्न आहे की खरंच इथे गरज होती का या रस्त्याची? तुम्ही हा बांधलेला जो रस्ता आहे त्या रस्त्यामुळे एकदा रस्ता दाखवून द्या पुन्हा, किती सर्वसामान्य लोकांना नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे तुम्हाला तरी माहित आहे का? खरंच तुम्ही या विषयाकडे कधी गांभीर्याने बघता का? तुम्ही सुद्धा या रस्त्याचा वापर करता, पण तुम्ही 2-2 3-3 लाखाच्या गाड्या वापरून चार चाकी गाड्याने रहदारी करता म्हणून तुम्हाला काही वाटत नाही. परंतु सर्वसामान्य जो व्यक्ती आहे, जे महिला वर्ग आहे, ते स्कूटीने, सायकलने, जे विद्यार्थी आहे, हाच पूर्ण जो रस्ता आहे या रस्त्यावरून शाळा महाविद्यालय या ठिकाणी जावे लागते. याच रस्त्याचा ते वापर करतात आणि मोठ्या प्रमाणावर अशा रस्त्यांमुळे कुठेतरी त्यांना अपघाताला सामोरे जावं लागते. खरंच नगरपालिका या विषयाकडे का गांभीर्याने लक्ष देत नाही? ज्याप्रमाणे तुम्हाला मी उदाहरण दिलं, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सुभाषचंद्र बोस चौक हा जो रस्ता आहे कित्येक दिवसापासून बनत आहे, तेही अतिशय भ्रष्टाचारयुक्त काम आहे हे सर्वांनाच माहित आहे. परंतु त्यावर न मुख्य अधिकारी काही कारवाई करण्यासाठी समोर येतात न इतर अधिकारी आणि पदाधिकारी. नेमकं का? सर्वात मोठा प्रश्न. जे मोठ्या मताधिक्याने निवडून आले, आम्ही आशा करतो की त्यांनी तरी या विषयाबाबत बोलायला पाहिजे. आता बघू ते यावर बोलतील का. परंतु जे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सुभाषचंद्र बोस चौक या रस्त्याचे काम अपुरे असताना या ठिकाणी रस्ता बांधण्याची गरज का? पहिले ते पूर्ण करा ना तुम्ही. त्यावर कित्येक व्यक्तींचा, कित्येक महिलांचा, कित्येक लहान मुलांचा हा अपघात झाला. हाताला लाग, पायाला लाग, डोक्याला लाग, अशा कित्येक घटना त्या ठिकाणी घडल्या.
त्या ठिकाणी लक्ष द्यायचं ते सोडून आपल्याला कशा प्रकारे आर्थिक मलिदा खाता येईल, काढता येईल, आपला कशा प्रकारे आर्थिक फायदा करून घेता येईल या विषयाकडे जास्त बघितलं जाते हे pusadच्या अधिकारी वर्गाकडून. म्हणूनच कुठेतरी ठिकठिकाणी पैसे काढायचे तर कसे, रस्ते बांधत आहे, रस्त्याचे विकास काम करत आहे आणि आम्ही त्याच्यासाठी निधी आणला आणि रस्ते बांधकाम करत आहे. आणि त्यामधूनच ज्याप्रमाणे मी बघितलं, ज्याप्रमाणे मी म्हटलं, गरज नसतानाही रस्त्याचं बांधकाम केले जाते आणि ही खूप मोठी शोकांतिका आहे. आता यावर तरी कोणते वरिष्ठ अधिकारी पदाधिकारी लक्ष देणार का, हाही मोठा प्रश्न आहे. कारण की हा जो प्रश्न आहे सर्वसामान्य pusadkar यांच्या जवळीकतेचा आहे. त्यांना रोज रहदारी याच रस्त्याने करावी लागते, हाही सर्वात मोठा प्रश्न आहे. मी सर्वसामान्य जे pusadkar आहे त्यांना आवाहन करतो, ज्याप्रमाणे म्हटलं याच रस्त्यावरून आपल्याला आपल्या घरच्या कुटुंबातील व्यक्तींना रहदारी करावी लागते आणि जर अशीच अवस्था रस्त्यांची राहिली तर एक दिवस आपल्या घरातील कोणत्या तरी व्यक्तीचा अपघात होईल आणि अशी घटना घडावं नाही आणि ते आपल्यात राहणारच नाही. त्यासाठी आपल्याला आताच सजग होऊन हे जे भ्रष्टाचारयुक्त काम होत आहे त्याच्या विरुद्ध लढले पाहिजे, लढा दिला पाहिजे. सर्वांनी मी विनंती करतो की जो आपला हा व्हिडिओ आहे मोठ्या प्रमाणावर शेअर करा. ज्याप्रमाणे म्हटलं जिथे विकास काम व्हायला पाहिजे त्या भागांना, त्या विभागांना डावलण्यात येते आणि जिथे ऍक्च्युअल मी मागचाही रस्ता दाखवला की गरज नसताना सुद्धा या ठिकाणी रस्ता बांधण्यात येतो, बांधला जातो. खरंच या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. आता बघू माननीय मुख्याधिकारी अभिजित वायकोस साहेब, बांधकाम विभाग, नगर अभियंता, इंजिनियर, वरिष्ठ अधिकारी, उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी साहेब pusad ह्या विषयाकडे कशा प्रकारे लक्ष देतील आणि pusadकरांना न्याय मिळवून देतील का? बघत रहा the times of pusad. धन्यवाद.